सावंतवाडीच्या डोंगराळ रस्त्यावरून थोडं पुढे गेलं की एका लहानशा वळणावर एक जुना रस्ता फुटतो. त्या रस्त्याने साधारण अर्धा कोस गेल्यावर एक छोटंसं पण देखणं गाव लागतं. त्या गावाचं नाव आहे भोराडे. तसं गाव फार मोठं नव्हतं, पण हिरव्या शेतांनी, लाल मातीच्या रस्त्यांनी आणि उंच सखल टेकड्यांनी ते एखाद्या चित्रासारखं दिसायचं. गावाच्या मध्यभागी मोठा चौक होता. तिथे एखादं पानटपरी, दोन किराणा दुकानं आणि एक छोटंसं हनुमानाचं मंदिर असं गावाचं हृदय धडधडत असायचं. गावाच्या बाहेर पडताच डावीकडे एक प्रचंड मोठं पिंपळाचं झाड होतं. शंभर वर्षाचं तरी असेल. त्याच्याभोवती जुनं चबुतरं आणि खाली पडलेल्या पानांची जाड चादर आणि फांद्यांवरून लांबलेली लाल पिवळी कापडं. त्या झाडाकडे गावकरी फारसं पाहत नसत. विशेषतः संध्याकाळनंतर त्या पिंपळाखाली कुणीही बसायचं नाही, तिथे खेळायला जाऊ नका, हे प्रत्येक पिढीला त्यांच्या आजी आजोबांनी कानात सांगितलेलं होतं. कारण गावातल्या म्हाताऱ्यांच्या गोष्टींनुसार तिथे एक मुंजा राहत होता. मुंजा म्हणजे ब्राह्मण मुलाचा मृत्यू झाल्यावर बनलेला आत्मा. नुकत्याच आलेल्या मुंजा चित्रपटानुसार तुम्हाला मुंजाबद्दल थोडीफार माहिती नक्कीच असेल. हा मुंजा म्हणजे साधासुधा भूत नव्हता, तो खेळकर होता. पण राग आला तर फार भयंकर होई. गावातल्या लोकांच्या मते खूप वर्षांपूर्वी एका ब्राह्मण मुलाचा मृत्यू अगदी अकाली झाला होता. त्याची उपनयनाची म्हणजेच मुंजविधी पूर्ण झाली नव्हती आणि तो अकाली वारला होता. म्हणूनच त्याचा आत्मा त्या पिंपळाखाली अजूनही अडकून राहिला आणि त्याला सर्वजण मुंजा असं म्हणत. गावकरी दिवसाढवळ्या शेतातून ये जा करत, पण रात्री त्या रस्त्याने येण्याऐवजी वळसा घालत असत. कारण रात्री पिंपळाच्या पानांचा खडखडाट, कुणाच्या पावलांसारखा आवाज आणि हळूशी बालहास्यसुद्धा ऐकू येत असे.
तर त्या दिवशी दुपारी गावभर प्रचंड ऊन पसरलं होतं. मातीचा रस्ता धुळीने पांढरा झाला होता. शंकर काका आपलं शेतातलं काम आवरून हळूहळू घरी निघाले. घामानं कपडे ओलेचिंब झाले होते. अंगावरही धूळ चिकटली होती आणि पोटात कावळेही ओरडत होते. पण जशीच पिंपळाच्या वळणावरची जागा दिसली, त्यांचे पाय जड झाले. एक अनामिक थरार अंगावर शिरशिरी आणू लागला. झाडाखालून वारा शिरशिरत होता. एकदम शांत थांबलेलं वातावरण. आणि तेवढ्यात अचानक कुठून तरी जोराचा वारा सुटला. धुळीचं वादळ उठलं. पिंपळाच्या फांद्या भयंकर वेगाने हलू लागल्या. पानांचा आवाजही इतका जोरात आला की तो एखाद्या माणसाच्या किंचाळण्यासारखा वाटत होता. आणि मग अचानक त्या फांद्यांवरून एक जोराचा आवाज घुमला, शंकर, कुठे चाललायस? शंकर काका थरारले. डोळे वर करून पाहतात तर पिंपळाच्या सगळ्यात वरच्या फांदीवर काहीतरी हलतंय. नीट पाहिलं तर तो कैलास होता, शंकर काकांचा बालपणीचा मित्र, जो कित्येक वर्षांपूर्वीच मेला होता. तोच. तो फांदीला उलटा लटकला होता, डोकं खाली, त्याचे केस हवेत उडत होते, डोळे लाल भडक आणि चेहरा अगदी पांढरा शुभ्र, मातीच्या बाहुलीसारखा. अरे शंकर, इतक्या वर्षांनी भेटतोयस, असं म्हणत तो जोरजोरात हसायला लागला. त्याचं हास्य असं होतं की जणू कोणी पोट धरून वेड्यासारखं हसतंय, पण आवाजात मात्र गडगडाटासारखी कडवट भीती होती. शंकर काकाचं हृदय आता जोरजोरात धडधडायला लागलं. पाय थरथरू लागले. घामाचा ओघळ पाठीवरून वाहू लागला. कैलास उलटा लटकून झुलायला लागला, जसं लहान मुलं झोका झुलतात अगदी तसंच. मी परत आलोय शंकर. माझं खेळणं कोणी पूर्ण केलं नाही. ये माझ्यासोबत खेळ. त्याचा आवाज शंकर काकांच्या कानात घुसत होता. शंकर काकांनी कसाबसा पाय उचलला आणि मागे वळून तिथून पळ काढला. धावताना त्यांना असं वाटून गेलं की कुणीतरी त्यांच्या मागेच धावतंय.
कोणाच्या तरी पावलांचे आवाज, हसण्याचा प्रतिध्वनी. त्यांचा श्वास गडबडायला लागला, पण त्यांनी पळ थांबवला नाही. गावात पोहोचेपर्यंत त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. भर दुपारचे बारा वाजले होते. ते थेट घरी जाऊन अंगणातच बसले आणि पाणी मागवलं. त्यांचा घसा कोरडा पडला होता. बायकोनं विचारलं, का हो, काय झालं? चेहरा इतका पांढरा का झालाय? पण शंकर काका काहीही बोलले नाहीत. फक्त तसेच बसून राहिले. रात्री त्यांना झोपही आली नाही. डोळे मिटले की कैलासचा पांढरा फटक चेहरा, उलटं लटकलेलं ते शरीर आणि त्याचं ते भयंकर हास्य त्यांच्या डोळ्यासमोर यायचं. दुसऱ्या दिवशी गावात सर्वत्र बातमी पसरली की शंकर काकांनी पिंपळाखालचा मुंजा पाहिला. लोक त्यांच्या घरी जमली. कोणी म्हणालं, तो मुंजा दुष्ट आहे, तो माणसांना वेडं करतो. तर कोणी म्हणालं, त्याची श्राद्धविधी अजून नीट झालेली नाही, म्हणून तो अजूनही इकडेच अडकला आहे. गावातल्या जुन्या पुजाऱ्याने सांगितलं की मुंजाला शांती मिळावी म्हणून विशेष पूजा करावी लागेल. त्याच रात्री शंकर काकांना पुन्हा आवाज आला. यावेळेस स्वप्नात नाही तर प्रत्यक्ष. शंकर, उद्या ये माझ्याकडे, नाहीतर तुलाही मी घेऊन जाईन. तो आवाज इतका स्पष्ट होता की शंकर काकांनी झटकन डोळे उघडले. घराच्या कोपऱ्यात सावली हलताना दिसली. पायऱ्यांवरून कुणीतरी वर चढल्यासारखा आवाज झाला. दुसऱ्या दिवशी सगळे गावकरी आणि पुजारी मिळून त्या पिंपळाच्या झाडाखाली गेले. मंत्रोच्चार सुरू झाले. धुपारती पेटवली, नारळही फोडले, पण झाडाखालचं वातावरण अजूनच जड झालं. आकाश काळकुट्ट झालं. वारा वेगाने वाहू लागला. अचानक कैलासचा आवाज आला, थांबा, मला अजून जायचं नाही. शंकर, तू माझ्याबरोबर राहणार. आणि झाडाच्या फांदीवरून कैलास अचानक प्रकट झाला. यावेळी पूर्ण उभा, पण पाय झाडाला चिटकलेले, डोळे लाल भडक. तो हात पसरून शंकर काकाकडे झेपावला. गावकऱ्यांनी मंत्र जोरजोरात म्हणायला सुरुवात केली. घंटा वाजू लागल्या. पिंपळाचं झाड जोरजोरात हलू लागलं. कैलास मोठ्याने किंचाळला, माझा मुंज संपवू नका, माझं खेळणं अपूर्ण आहे.
मग पुजाऱ्याने त्याच्या अंगावर पवित्र पाणी शिंपडलं. अचानक कैलासचं शरीर धुरासारखं होऊ लागलं. त्याचा आवाज हळूहळू क्षीण झाला. शेवटी तो फक्त हसला, तोही भीतीदायक, एकदम थंड हसू, आणि अचानक दिसेनासा झाला. झाड आता शांत झालं, वाराही थांबला होता. गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. पण शंकर काकांनी फक्त एकच गोष्ट पाहिली. झाडाच्या शेवटच्या फांदीवर एक लहानसा लाल धागा हलत होता. जणू कैलास अजूनही तिथेच कुठेतरी आहे, फक्त पुन्हा बोलवण्याची वाट पाहतोय. त्या दिवसानंतर शंकर काकांनी त्या रस्त्याने कधीच पाऊल ठेवलं नाही. गावकरी अजूनही मुलांना सांगत असतात, संध्याकाळी नंतर पिंपळाखाली जाऊ नका, munja पुन्हा जागा होईल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.